बघा, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत बघा. बघा काय आहे, केंद्र व राज्य पुरस्कृत विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे देण्याबाबत. म्हणजे तुमच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये याची रक्कम येणार, जमा होणार आहे. टोटल किती? 6,000 रुपये जमा होणार आहेत. आता ते कशाचे जमा होते मी पुढे सांगतो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बघा कधीचा GR आहे, 18 फेब्रुवारी 2025, नुकताच 2 दिवसापूर्वीचा हा GR आलेला आहे. बघा आता इथे हा कशाचा GR आहे हे बघा. तर बघा, सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाअंतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना या योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना आणि इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग वेतन योजना या योजना राबवण्यात येत आहेत. आणि या सर्व योजनांची एकत्रित रक्कम आता तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. बघा, डिसेंबर 2024 पासून राज्य पुरस्कृत योजनांच्या पात्र लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर मार्फत करण्यात येत आहे. राज्य पुरस्कृत योजनांचे माहे जानेवारी ते मार्च 2025चे अर्थसहाय्य DBTद्वारे वितरित करण्यात करायचे आहे. बघा, म्हणजे एकदाच तुम्हाला 3 महिन्याची रक्कम मिळणार आहे. जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च या तिन्ही महिन्याची रक्कम ही तुमच्या बँक खात्यामध्ये मार्च महिन्यामध्ये एकदाच जमा होणार आहे. बघा, केंद्र पुरस्कृत योजनांचे माहे डिसेंबर 24, जानेवारी ते मार्च 25 या महिन्याचे दरमहा अर्थसहाय्य DBTद्वारे थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा करायचे आहे. बघा, म्हणजे तिन्ही महिन्याचे जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च या तिन्ही महिन्याची एकत्रित रक्कम तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे. तुमचं बँक खाते वेळोवेळी चेक करत राहा. बघा, त्यासाठी सदरू योजनाकरता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनानिहाय बँक खात्यामध्ये निधी वर्ग करण्याबाबत शासन विचाराधीन होती. बघा, म्हणजे आता ह्या तिन्ही योजनांचे पैसे हे SBIमध्ये सरकारने पाठवलेले आहेत. बाकी काय म्हणतंय शासन निर्णय बघा, राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना माहे डिसेंबर 24 पासून अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे करण्यात येत आहे. बाकी काय नाही, तुम्ही हे वाचून घेऊ शकता. बघा, इथं खाली संपूर्ण इथे दिलेले आहे, रुपये हजारामध्ये किती संपूर्ण इथं ते त्यांनी सरकारने बँकांमध्ये ही रक्कम पाठवलेली आहे आणि बँका लगेच तुमच्या अकाउंटला आता ही रक्कम पाठवणार आहेत. तर अशा प्रकारची ही माहिती होती. जर व्हिडिओ आवडला असेल तर आणि अशा नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.